राहुल गांधी पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर आलेच नाहीत असं बावनकुळेंनी टीका केली आहे. पराभवाच्या नैराश्यातून राहुल गांधींची वायफळ वक्तव्य होतात असं बावनकुळेंनी म्हटलंय. राहुल गांधी देशभरात संभ्रम निर्माण करतायत असंही चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. तर राहुल गांधींच्या वक्तव्याकडे लक्ष देण्याची गरज नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
पराभवाच्या मानसिकतेतनं अजूनही राहुल गांधी बाहेर येत नाही. आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. लोकसभा जिंकल्याच्या नादात, म्हणजे महाराष्ट्रात ज्या एकतीस सीट त्यांना मिळाल्या, एकतीस लोकसभा त्यांना मिळाल्या, सतरा आम्हाला मिळाल्या, त्यावेळी राहुल गांधी ओव्हर कॉन्फिडंट झाले आणि त्यामुळे राहुल गांधी बेचैन झाले आहे. त्यांना आता मोदीजींच्या विकासाच्या अजेंडावर बोलता येत नाही. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला म्हणून आता पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रात, देशामध्ये त्यांना काही दिसत नाही आणि म्हणून असा संभ्रम निर्माण करतात. देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण करून त्यांना राजकारण करायचं आहे.
B B I B
बघितली
B B I
दरम्यान यावरती विजय वडेट्टीवार, संजय राऊत आणि सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये आलेलं हे सरकार हे जनमताच्या भरोश्यावर आलेलं सरकार नाही, तर हे जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोश्यावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली.
महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं. हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं.
आदरणीय पवार साहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला, त्याच्यावर आमची चर्चाही झाली आणि काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे. ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं.